नमस्कार, School Master चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एका विद्यार्थ्याचा दाखला कसा प्रिंट करावा हे पाहणार आहोत. School Master चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम School Master वेबसाईटवर आपल्या युजर नेम आणि पासवर्डने लॉग इन करा. आपल्या समोर School Master वेबसाईटची मुख्य स्क्रीन दिसेल. सर्वप्रथम विद्यार्थी प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर विद्यार्थी दाखला या बटनावर क्लिक करा. महत्त्वाची सूचना, विद्यार्थी दाखला हा फक्त मुख्याध्यापक आणि लिपिक लॉग इन वरूनच तयार करता येईल. एकदा तयार केलेला दाखला डिलीट करता येणार नाही, परंतु तो रद्द करता येईल. म्हणून दाखल्याचे काम काळजीपूर्वक करावे. तसेच दाखला तयार करण्यापूर्वी विद्यार्थी माहिती संपूर्ण अपडेट करावी. विद्यार्थी दाखलामध्ये दाखला प्रकार निवडा. यात मुख्य दोन प्रकार आहेत, एक विद्यार्थी आणि अनेक विद्यार्थी. आता एक विद्यार्थी या प्रकारावर क्लिक करा. या प्रकारातून एका वेळेस फक्त एक विद्यार्थ्याचा दाखला तयार करता येतो. विद्यार्थी नाव किंवा रजिस्टर नंबर टाकून सिलेक्ट करा व समोर दाखवा बटनावर क्लिक करा. रिकाम्या जागी विद्यार्थी माहिती दर्शविली जाईल. जर आपणाला विद्यार्थी दाखला फक्त चेक करायचा असेल तर दाखला नमुनावर क्लिक करा. आता आपल्यासमोर विद्यार्थ्याचा दाखला दर्शविला जाईल. येथे विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती आपण चेक करून घ्यावी. जर या माहितीत काही बदल असतील तर विद्यार्थी माहितीमध्ये जाऊन ती माहिती अपडेट करावी आणि माहिती बरोबर असल्यास पुढे दाखला हवा असल्यास होय बटनावर क्लिक करा. आता आपल्यासमोर पुढील माहिती ओपन होईल. दाखला मराठीत हवा असल्यास मराठी ऑप्शन सिलेक्ट करावे आणि इंग्रजीत हवा असेल तर इंग्रजी ऑप्शन सिलेक्ट करावे व तशी विद्यार्थी माहिती अपडेट करावी. येथे दाखला देण्याचा पुस्तक क्रमांक टाकावा, त्यानंतर दाखला क्रमांक टाकावा, पुढे शाळा सोडल्याची दिनांक टाकावी, नंतर विद्यार्थी शाळेत केव्हापासून शिकत होता तशी तारीख लिहून वर्ष टाकावे.
परंतु लक्षात घ्या, इथे विद्यार्थी शाळेत शिकत असल्याचे वर्ष कोणतेही असले तरी महिना हा नेहमी जूनच टाकावा. इतर कोणतीही माहिती भरू नये. त्यानंतर दाखला दिल्याचा दिनांक सिलेक्ट करावा. प्रिंट देताना जर कोया कागदावर प्रिंट देत असाल तर प्रिंट ऑप्शन निवडावा. तसेच जर आधीच शाळेचे नाव व इतर माहिती छापलेली असेल तर प्री प्रिंट ऑप्शन निवडावा. पुढे जर आपण हा दाखला प्रथमच प्रिंट करत असाल तर इथे प्रथम प्रत असे डिफॉल्ट सिलेक्ट होईल आणि जर दाखला दुसऱ्यांदा प्रिंट करत असाल तर येथे दुय्यम प्रत असेही ऑप्शन दर्शविले जाईल. पुढे शेरा व शाळा सोडल्याचे कारण टाईप करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर दाखला दिसेल व त्या विद्यार्थ्याचे नावही पटावरून कमी होईल. बघा, आहे की नाही सोपं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असल्यास School Master चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी यश कम्प्युटर्स आणि I T solutions यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.